हॅलो. पूजा वगैरे आवरल्यानंतर टिफिन करायला घेतला, कारण टिफिन करता करता सकाळी सकाळी आलेलं होतं आज माझं पार्सल. आज दोघीही पार्सल एकाच वेळेस आले, त्यामुळे काही धावपळ झालेली नाही आहे खाली जाण्याची. आणि हे जे तुम्ही पाहत आहात हे आहे स्क्रब. हे जे आहेत हे आपण याने भांडे क्लीन करू शकतो, म्हणजे आपण भांडे घासू शकतो इतके हे स्क्रब आहे. आणि हे ऑफरला होते, म्हणजे हे मी घेतलेले आहेत 10, 86मध्ये हे 10 आहेत. आणि याची जी क्वालिटी आहे ती ओके ओके आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला घ्यायची असेल त्याची क्वालिटी पण छान मिळते. याला दोघी साईडने नेट येतं, ते पण त्याची क्वालिटी छान आहे. आणि याची जी आहे ती ओके आहे, पण हे घ्यायला काही हरकत नाही आहे, नक्की तुम्ही घेऊ शकता. नंतर जे दुसरं पार्सल आलेलं होतं ते आहे हुक, म्हणजे आपण जे हुक घेतो ते आहे. आणि हे मला घ्यायचे होते, कारण याचे जे स्टिक असते ती खूप स्ट्रॉंग असते. हे एकदा भिंतीला चिपकल्यानंतर हे सहजासहजी निघत नाही, म्हणून हे मला घ्यायचे होते. हे माझ्याकडे या अगोदर पण होतं, पण याचं जे वन साईड हुक आहे तो तुटून गेलेला होता, म्हणून मी ते परत मागवलेले होते. पण याची जी क्वालिटी आहे ती छान आहे. आणि हे पण मला 10 मिळालेले आहेत. आणि मी हे कशासाठी मागवले हे तुम्हाला मी दाखवते आहे. आता याचं जे मागचं जे स्टिक आहे ते आपल्याला या प्रकारे काढायचं आहे. आणि हे जे आहे ते खूप हेवी असतं, काढताना आपल्याला सांभाळून काढायचं. आणि जिथे लावायचं आहे ती जागा एकदम स्वच्छ असायला हवी. मी आता गॅसचा ओटा वगैरे जो आहे तो पुसून वगैरे हे हुक लावत आहे. एकदम क्लीन असायला हवं आणि जिथे लावलं तिथे प्रेस करून घेत आहे. आणि या प्रकारे आपला कोणताही होल्डर असेल ते या प्रकारे लावायचं आहे. आता दोघीही जे हुक आहेत ते आता लावून झालेले आहेत. आपण कोणतीही वस्तू किंवा हे स्टिक जिथे लावायचं ते क्लीन करायला हवं, क्लीन करून ते कोरडं करायला हवं, तेव्हाच हे जे स्टिक आहे तिथे ते लावायचे आहेत, जेणेकरून ते पक्के बसतात आणि आपली जी वस्तू आहे जे पण लावायचं आहे ते खाली पडत नाही. या प्रकारे तुम्ही अटॅच करून ते लावू शकता. आणि इथे जे माझ्याकडे हे जे साखर चहाचे जे स्टीलचे जार आहेत ते सुद्धा भरलेले आहेत आणि ते मी इथे आता रेग्युलर ठेवणार आहे. आणि दुसरा जो आहे काचेच्या ग्लासमध्ये आता टाकलेला आहे स्टोन आणि पाणी टाकून आता त्याच्यामध्ये मनी प्लांट लावून देणार आहे आणि हे सुद्धा इथे ठेवणार आहे. याची जी कॅपॅसिटी आहे ती बऱ्यापैकी आहे, म्हणून मी इथे हे लावण्याचा विचार केलेला आहे. जर तुम्ही कधी विचार करत असाल या प्रकारचं होल्डर वगैरे घ्यायचं तर तुम्ही घेऊ शकता. हे सुद्धा ऑनलाईनच आहे, पण याचा जो हुक आहे तो तुटलेला होता म्हणून मी पुन्हा हे हुक मागवलेले आहेत आणि याची क्वालिटी छान आहे.
घरातील सगळं आवरून झाल्यानंतर मी दुपारच्या वेळेस केलेलं होतं. मी साधारणतः 12 वाजता आदिराला घेऊन आल्यानंतर साडीला लावलेली होती आज लेस, कारण ही जी साडी होती या साडीला लेस होती पण मला ती आवडत नव्हती, म्हणून मी पूर्ण साडीची लेस काढली आणि ही समोसा लेस मी आणलेली आहे. आता यालाच मी फॉल वगैरे लावून घेतलेला आहे आणि फॉल लावून घेतल्यानंतर त्यावरच पुन्हा एकदा लेस लावून घेणार आहे. ही समोसा लेस लावल्यानंतर साडीचं जे गेटअप आहे ते खूप सुंदर आलेलं होतं आणि या अगोदरची जी लेस होती ती मला फारशी आवडत नव्हती, म्हणून मी ते काढून टाकले आणि ही समोसा लेस लावलेली आहे. हे संपूर्ण जी आहे ही 9 मीटरची लेस आहे आणि साधारणतः मला हे 350ला पॅकेट मिळालं होतं 9 मीटरचं. आणि हे मी आता इथे लावून घेत आहे. दुपारच्या वेळेस भरपूर असा वेळ असतो, त्या वेळेचा हा सदुपयोग आहे आणि आपण जे क्रिएटिव्हिटी करतो त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर आनंद मिळतो. आणि ही अशा प्रकारे माझी सुंदर साडी तयार झालेली आहे. घातल्यानंतर खूप छान दिसते आणि कलर कॉम्बिनेशन छान असल्यामुळे ती साडी पाहायला पण तेवढीच अट्रॅक्टिव्ह वाटते. आज पौर्णिमा असल्याने अधिरा मला त्रास देत होती, म्हणून आदिराच्या दीदीने करून दिलेलं होतं आदिराला हे घर. आदिराच्या दीदीने घर करून दिलेलं होतं आणि अधिरा त्याच्यामध्ये मस्त खेळत होती. तोपर्यंत मी इथे पूजा वगैरे मांडून पूजा वगैरे केलेली आहे. सत्यनारायणाचा दर महिन्याचा जो माझा सत्यनारायण असतो तो आता मी इथे पूर्ण केलेला आहे आणि प्रसाद वगैरे ठेवून आरती वगैरे झालेली आहे. या प्रकारे मी सत्यनारायण करत असते दर महिन्याचा. आणि हा जो सत्यनारायण असतो हा संध्याकाळी करायचा असतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि हा जो सत्यनारायण हा केंद्रातील पद्धतीप्रमाणे मी करते. बऱ्याच माझ्या मैत्रिणींना या सत्यनारायणाविषयी माहिती असेलच आणि नसेल माहिती तर मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.